इवलेशे ते फुलपाखरू कुशीत माझ्या शिरलं, कुशीत शिरून नऊ महिन्याने हळूच बाहेर पडलं. रडता रडता इवलूस साडेतीन केजीचं पिल्लू हातावर आणून ठेवलं. जणू परमेश्वराने जणू परमेश्वराने मला सातव्या सातव्या आसमानावरच बसून ठेवलं. आई पण मुलीशिवाय अपुरा आहे, आई पण मुलीशिवाय अपुरा आहे, हा ध्यास माझ्या मनानं धरला.
Nice.
मुलीसाठी होतो आहे हा अट्टाहास, परमेश्वराने अलगद घेरला. पण जगाचा रचयिता तो असाच थोडा कुणालाही उमगणार नाही. नऊ महिने नऊ दिवसांच्या त्रासानंतर गोंडस बाळाचा चेहरा दिसला. रडका आवाज ऐकताच अर्धी शुद्ध हरवलेली मी रडका आवाज ऐकताच अर्धी शुद्ध हरवलेली मी म्हणाली, झालं, दुसरा मुलगाच पदरी पडला. पण डॉक्टरांनी पाठीत फटका मारून भानावर आणलं आणि सांगितलं, मुलगी हवी होती ना, घे, मुलगीच झाली. तेव्हा कुठे त्या भगवंताच्या लीलेची प्रचिती आली. असं सुंदर गोंडस बाळ कुणीच कधीच कुणाचं पाहिलं नव्हतं. आता दुसरी तिसरी कसलीच अपेक्षा राहिली नव्हती. जगातील सर्वात भाग्यशाली, आनंदी, समाधानी आ- आई मला बनवलं.
क्या बात.
अशा या माझ्या गोड परीला लाख लाख वाढदिवसाच्या शुभेच्छा.
Thank you. Great, great, great. So, so perfect. So nice. Really great, really great.
But A.
So sweet, so sweet.